थाटामाटात साजरी करत आहोत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट कोणती आहे की ज्यांना बाबासाहेब मान्य नाहीये, ज्यांना बाबासाहेबांचा विचार देखील मान्य नाहीये, ज्यांना बाबासाहेबांचं संविधान देखील मान्य नाहीये, ते लोक सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी करतात. म्हणजे आपण विचार करण्याची गोष्ट आहे की महात्मा ज्योतिराव फुल्यांना, छत्रपती शाहूजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी प्रचंड त्रास दिला, ज्या वर्णव्यवस्थेनं त्यांना हक्काधिकाराचा लढा उभा करून दिला नाही, त्या महापुरुषांनी आपल्या भूमिपुत्र महापुरुषांसाठी, आपल्या लोककल्याणासाठी आपली व्यवस्था आणावी म्हणून प्रयत्न केला, त्यांची जयंती शत्रू लोक सुद्धा साजरी करतायत. म्हणजे आपल्या महापुरुषांचं काम एवढं वाढलंय की यांना आता जयंती साजरी करावी लागत आहे आपल्या महापुरुषांची. पण यातून मला काय सांगायचं आहे की यातून आपण चिंतन करा, मनन करा, अध्ययन करा की आपल्या महापुरुषांना विरोध करणारे लोक आपल्या महापुरुषांच्या नावाचा जय जयकार का करताय? काय यामागे षडयंत्र आहे? काय यामागे त्यांचं प्लॅनिंग आहे? काय यामागे त्याचं नियोजन आहे? कारण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की काही कांबळे जागृत होतात, काही गायकवाड जागृत होतात, काही पाटलांना वाटतं अरे बापरे, मोहन भागवत साहेबांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं. आणि मग आमचे लोक प्रचार करायला लागतात की त्यांचं हृदय परिवर्तन झालंय, आता हे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करतात, त्यामुळे ते चांगल्या पक्षामध्ये उतरलेले आहेत, त्यांचं हृदय परिवर्तन झालंय. अजिबात नाही. त्यांनी समता प्रस्थापित होत असताना त्यांनी समरसता आणलेला आहे. त्यांनी घराघरापर्यंत बुद्ध जात आहे. एखादा पाटील, एखादा म्हात्रे, एखादा दांडेकर, एखादा गायकवाड, एखादा कांबळे, तमाम बहुजन समाजात बुद्धाला मानायला लागले, म्हणून त्यांनी बुद्धाला नववा अवतार घोषित केलेला आहे. यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे आमचं? आणि आमचे लोक त्याच्यामध्ये आनंदी आहेत, आमच्या लोकांना कल्याण वाटतं, आमच्या लोकांना मंगल वाटतं. पण शत्रू जेव्हा कोणतीही चलाकी करतो, नियोजन करतो, मी म्हणत नाही, बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात, जेव्हा बोलणारे लोक शांत बसतात तेव्हा सुद्धा समजायचं काहीतरी याच्या मागे नियोजन गडबड आहे. जेव्हा अति बोलणारे लोक प्रामाणिकपणे शांत बसतात आणि शांत बसणारे लोक अप्रामाणिकपणे बोलायला लागतात, तेव्हा समजायचं की त्याच्या मागे शत्रूचं काहीतरी नियोजन आहे. आणि म्हणून सर्व माझ्या मायमाऊल्यांना मी तुम्हाला विनंती करेन की मी वयानं लहान जरी असलो, माझ्यासमोर आपण सर्व ज्येष्ठ आहात, माझ्यासमोर सर्व वरिष्ठ आहात, माझ्या वयाचा मला वाटतं मी आपल्यापेक्षा एकटाच असा या ठिकाणी लहान आहे. त्यामुळे माझ्या शब्द आणि शब्दाकडे लक्ष द्यावं. कदाचित सभा फार उशिरा सुरू झालेली आहे, मला सुद्धा अलिबाग रायगड या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. कानामध्ये जीव ओतून ऐकण्याचा प्रयत्न करा की पहिला मुद्दा या ठिकाणी मी उपस्थित करतोय की आमच्या ओबीसी बांधवांमध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार का पोचू दिला जात नाहीये?
काय कारण असेल? म्हणजे ज्या मी जातीचा मुलगा आहे, ज्या धर्माचा मी मुलगा आहे, ज्या कुळाचा मी मुलगा आहे, त्यांच्या समोर 8 वर्षापूर्वी बाबासाहेबांचं नाव काढलं तरी आमची तळपायात मस्तकात आग जात होती. का? कारण एवढी चीड आमच्यामध्ये बाबासाहेबांविषयी निर्माण केली गेली. कोण जबाबदार आहे यासाठी? म्हणजे एक वर्ग सातत्याने असा प्रयत्न करतोय की बाबासाहेबांविषयी विशिष्ट समाजामध्ये अनादर निर्माण व्हावा आणि आमचे लोक सुद्धा तोच प्रयत्न करतात. कसं? तर जेव्हा जेव्हा जयंती येते तर आमचे लोक ओबीसीच्या समोर, मुस्लिम लोकांच्या समोर, जैन लोकांच्या समोर, ख्रिश्चन लोकांच्या समोर, शीख लोकांच्या समोर कोणती घोषणा करतात? तर दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे उद्धारक, दलितांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे उद्धारक. एखादा उल्हासनगर मधला आगरी या ठिकाणा सभेमध्ये येऊन बसतो आणि तो ऐकताना काय ऐकतो? दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, दलितांचे मसिया, दलितांचे नेतृत्व. मग त्याला काय वाटतं? अरे हे तर ह्यांचे आहेत, आमचं काही संबंधच नाही, हे तर दलितांचे आहेत. त्यामुळे दलित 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 म्हणून आपण बाबासाहेबांना चौकटीत बंदिस्त केलं. मी जाहीरपणे सांगतोय, बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांचे कैवारी नाहीत, तर भारतात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे कैवारी आहेत. आणि म्हणून इथून पुढे काय म्हटलं पाहिजे? भारतीयांचे कैवारी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर भारतीयांचे कैवारी आहेत. बाबासाहेब आंबेडकर शेड्यूल कास्टचे कैवारी नाहीत केवळ, शेड्यूल ट्राईबचे केवळ कैवारी नाही आहेत, अदर बॅकवर्ड क्लासेसचे केवळ कैवारी नाही आहेत, मोस्ट बॅकवर्ड क्लासेसचे केवळ कैवारी नाही आहेत, SBC, NBC, NT, DNT, VJNT चे केवळ कैवारी नाही आहे, तर भारतात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे कैवारी आहेत. माझी आई शिक्षिका आहे, ती मला काय म्हणते, अरे तू आग्र्याचा पोरगा, बाबासाहेबांचा आणि तुझा संबंध काय? शिक्षक शिक्षक म्हणतोय बाबासाहेबांचा आणि तुझा संबंध काय? आग्र्याचा, कोऱ्याचा, कुणब्याचा, माळ्याचा, सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा आणि बाबासाहेबांचा संबंध काय? तर एका वाक्यात उत्तर आहे. मी म्हटलं, आई तू तर मला फक्त जन्म दिलास, जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हा आमचा संबंध आहे. दुसरा संबंध कोणता आहे? आमच्या लोकांना दलितांविषयी गैरसमज आहे. दुसरी गोष्ट कोणती, की आम्ही बहुजन म्हटलं तरी आमच्या लोकांमध्ये पोटात गोळा येतो. काही ओबीसी लोकांना काय वाटतं, बहुजन म्हणजे फक्त एक समाज. नाही बांधवांनो, माझा मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाचं गेल्या वर्षी लग्न झालं, लग्न झालं, वहिनी गावात आली, मुंबईमध्ये लहानाची मोठी झाली, गावात कधी आलीच नव्हती. मी खऱ्या अर्थानं सांगतोय, बहुजन म्हणजे कोण? कोण आहे बहुजन? म्हणजे कुणाची नाळ बहुजनांसोबत आहे? आणि आम्हाला बहुजन म्हणजे काय शिकवलं जातं वर्गामध्ये, शाळेमध्ये? IAS, IPS, ISI, IRS, genetic, software engineer, प्राध्यापक, प्रोफेसर, वकील, जज यांची मानसिकता सुद्धा बहुजन शब्दाविषयी काय आहे? कोणती मानसिकता यांची? तर त्यांची मानसिकता कोणती आहे माझ्या दादांनो, की बहुजन म्हटलं की पुन्हा त्यांना वाटतं बहुजन म्हणजे आम्ही नाही, बहुजन म्हणजे ते. I am not Bahujan.
ते काय म्हणतात? ते बहुजन आहेत. मग कोण नक्की बहुजन आहेत? मग बहुजन आगरी आगरी समाजाचा काही संबंध आहे का? बहुजन आणि 3743 जातीचा काही संबंध आहे का? बहुजन आणि मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारसी, लिंगायत, हिंदू यांचा काही संबंध आहे का? तर हो आहे. माझी वहिनी मुंबईमध्ये लहानाची मोठी झाली, गावामध्ये आली आणि माझी आजी काय म्हणते ते गांभीर्याने सर्वांनी ऐका. का गांभीर्याने ऐका? बहुजन म्हणजे कोण हे विशद करण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा वहिनी चालत चालत वेशीतून आतमध्ये आली, आता आमची फोर व्हीलर दादाची वेशीमध्ये थांबते, कारण आम्ही तल कोकणातली आहोत. तल कोकणामध्ये आमची घरं डोंगर माथ्यावरती असतात. डोंगर माथ्यावरती असल्यामुळे सोनाले साहेब आमची फोर व्हीलर गावामध्ये जात नाही. मग दादा आणि वहिनी चालत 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 गावात आले. आता चुकून शिकलेल्या वहिनीचा पाय शेणात भरला, चुकून शेणात पाय भरला तर आपचुकत तिच्या मुखातनं काय आलं? आई ग शी, शेणात पाय भरला. तर आमची डोकरी, आमची म्हातारी घरातली काय म्हणते? तिचा कान पकडते आणि काय सांगते? काय ग मेले, तू काय बामणाच्या तोंडात पडली ती शेणा मातीला शी म्हणतेस? म्हणजे माझ्या आजीला काय सांगायचं आहे का बामण असतीस आणि शेणा मातीला शी म्हटली असतीस चाललं असतं का? कारण त्यांचा आणि भारतातल्या शेणा मातीचा काडी मात्र संबंध नाही. मग कोण बहुजन आहे ज्यांचा संबंध शेणासोबत मातीसोबत येतं? ते तुम्ही आम्ही सर्व बहुजन आहोत. आता यातून उत्तर काय येतं? आग्र्याचा शेणासोबत संबंध आहे, मातीसोबत संबंध आहे, कुणब्याचा शेणा मातीसोबत संबंध आहे, लोहाराचा शेणा मातीसोबत संबंध आहे, कुंभाराचा शेणा मातीसोबत संबंध आहे, बौद्ध समाजाचा आहे, चर्मकार समाजाचा आहे, ढोर समाजाचा आहे, रामोशी समाजाचा आहे, भिल्ल समाजाचा आहे. म्हणजे सिद्ध झालं की बहुजन म्हणजे एक जात नाही, ज्यांचा या मातीशी संबंध आहे ते तुम्ही आम्ही सर्व बहुजन आहोत. मग आता तुम्ही आम्ही सर्व बहुजन आहोत. मग गाडगे बाबांना बाबासाहेब भेटायला गेले, भर कीर्तनात गाडगे बाबा म्हणतात, काय म्हणतात? लेका हो, देव पाहायचा आहे का तुम्हाला देव? गाडगे बाबा काय म्हणतात? भुकेलेला अन्न द्या, ज्याच्या कपडे नाही त्याला कपडे द्या, तहानलेल्या पाणी द्या. गाडगे बाबा म्हणतात, वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला, जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसेची शिक्षण देणे अगत्याचे. तुकाराम महाराज म्हणतात, वडिलांविषयी मी म्हणत नाही, मायबापे केवळ काशी तेने नव जावे तीर्थाशी, पुंडलिक काय केले परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदयी धरे नारायण, तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच स्वरूपे. ते गाडगे बाबा तुकोबारायांना आपले गुरु मानतात आणि गाडगे बाबा बाबासाहेबांना सांगतात की बाबासाहेब तुम्ही जगभ्रमंती केलीत, प्रत्येक विचार चाचपलात, प्रत्येक धर्म चाचपलात, तुम्ही कोणत्या निकषावरती आलात?
बाबासाहेब गाडगे बाबांना बोलतात, गाडगे बाबा, प्रत्येक धर्माचा अभ्यास केला, प्रत्येक जातीचा अभ्यास केला, प्रत्येक कुलाचा अभ्यास केला, पण आता मी कोणता विचार स्वीकारावा हे तुम्ही सांगा. गाडगे बाबा काय म्हणतात? बाबासाहेब, तुम्ही जगभ्रमंती कोठेही करा, पण विचार मात्र या शेणा मातीतलाच स्वीकारा. म्हणजे धम्म हा आमच्या मातीतला आहे, तो आम्हाला कमी कळाला आणि शत्रूला जास्त कळाला. मी ही नाळ शेतकऱ्यांशी का जोडतोय? कारण आपलं कुटुंब शेतकरी कुटुंब आहे. जर तुम्हाला वाटतं हे संविधान वाचावं, जर तुम्हाला वाटतं हा धम्म ओबीसीनं स्वीकारावा, जर तुम्हाला वाटतं बुद्धाचा विचार घराघरापर्यंत पोचावा, तर मान्य करा की बोलणारा आणि ऐकणारा आम्ही एकच आहोत. नाही तर आमच्या महिला काय म्हणतात, पोरगा बोलतोय चांगला पण आपलाच आहे का? मग हे सिद्ध करा की तुम्ही आणि आम्ही आता एकच आहोत. आता एकट्याने नाही, एकीने लढायचं आहे. जर एकीने लढलो तर क्रांतीला, प्रतिक्रांतीला रोखू शकतो. अन्यथा ज्या संविधानाची मोडतोड केली जाते, तुमची भाषणं काय चालू आहेत सध्याला? संविधान कसं चांगलं आहे, काय भाषण चालू आहेत आपल्या लोकांची? संविधान कसं चांगलं आहे, काय ठेवलं कलमांमध्ये? 15(4) 0 केलं, 16(4) 0 केलं, 19 कलमावरती गदा आणली. आमच्यासारखे वक्ते बोलले जातात, बाय पोस्ट हे लोक आम्हाला पत्र पाठवतात, सभेला जर तुम्ही चितवणीखोर बोललात तुमच्यावरती गुन्हा दाखल करू. हाय संविधान कुठे? आणि आमचे लोक भाषण काय करतात संविधानावरती? जर संविधानाला हात लावलात, आता कल्याणमध्ये म्हटले आपले साहेब, जर संविधानाला हात लावलात तर छाटून टाकू, कापून टाकू, मारून टाकू. किती छाटले, किती कापले, किती मारले. म्हणजे संविधानावरती भाषण करतात, पण संविधानाला वाचवण्यासाठी संघर्ष माहिती नाही. 9 ऑगस्ट 2018 मध्ये भारताचं संविधान जाळलं गेलं आणि जाळलं आणि आमचे नेते संसदेत काय बोलतात? चुकून जाळलं असावं. भारताचं संविधान चुकून जाळलं असावं. आणि 9 ऑगस्ट 2018ला भारतामध्ये क्रांती दिवस मानला जातो. त्या क्रांती दिवसाला रामलीला मैदानात दिल्लीमध्ये संविधान जाळून बेचिराख केलं जातं. का? कारण त्यांना माहिती आहे या संविधानाच्या बलबुत्यावरती सोनाले साहेब क्लास 1 अधिकारी झाले म्हणून त्यांची प्रगती झाली. ही प्रगती रोखायची असेल तर व्यक्तीला रोखू शकत नाही. ज्या संविधानाच्या बलबुत्यावरती आमचे IAS, IPS, ISI, IRS तयार होतात, ते संविधानच मोडीत काढा, ते संविधानच संपवा, म्हणजे यांची प्रगती थांबेल.
हा प्रगती थांबवण्याचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये ज्या काही गोष्टी मूलभूत म्हणून आम्हाला दिल्या होत्या, त्या किती जिवंत आहेत. मनुष्यामधून जर हृदय थंड पडलं, मनुष्य हा मरीज आहे, मेलेला आहे, त्याच्यामध्ये जिवंतपणा काहीच नसतो. तसं भारताच्या संविधानामधून फंडामेंटल राईट, फंडामेंटल ड्युटीज, आपली मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार जर काढले तर ते संविधान मेलेल्या मुर्द्यासारखं आहे. आणि आमचे मुर्दे जिवंत व्हायला तयार नाही आहेत. भाषण फक्त जयंतीला ठोकताय. काय भाषण ठोकतात? बाबासाहेब आंबेडकरांना 17 ऑगस्ट 1952ला दादरची मंडळी भेटायला दिल्लीमध्ये गेली. बाबासाहेब आंबेडकरांना इन्व्हिटेशन दिलं. इन्व्हिटेशन मध्ये काय म्हटलं? बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्ही भारताचं संविधान लिहिलं, तुमचं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करण्याचं नियोजन करतोय, पण तुम्ही 17 ऑगस्ट 1952ला जी दादरला सभा घेतली त्या सभेमध्ये गेस्ट म्हणून या. बाबासाहेब गेस्ट म्हणून आले. जसे गेट मधून आतमध्ये येतात, सर्व लोकांनी बाबासाहेबांच्या संबंधामध्ये घोषणा दिली. घोषणा काय दिली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बाबासाहेब आंबेडकर लालबुंद झाले. एवढे लालबुंद झाले, एवढे रागावले की हातातला माईक खेचून घेतला आणि बाबासाहेब काय म्हणतात? अरे, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझं अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची बाजी लावा, तर तुम्ही आंबेडकरवादी. आता ज्यांची बाजी जाऊ द्या, चमडी पण जात नाही ना दमडी पण जात नाही. तेलगोटे साहेबांना अनुभव असेल, एखाद्याने पावती फाडली तर 10 वेळा प्रश्न असतो. आमची चमडी ना दमडी पण आम्ही देत नाहीत. ज्या बाबासाहेबांमुळे आम्ही क्लास 1 अधिकारी झालो, क्लास 2 अधिकारी झालो, क्लास थर्ड अधिकारी झालो, एखादा कचरा काढणाऱ्या व्यक्तीला भंगी जातीच्या 80,000चा पॅकेज या उल्हासनगर महानगरपालिकेत दिला जातो. ती कृपा केवळ मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात ठेवा. आणि 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये आम्हाला तुम्ही निधी देता. त्या निधी दिल्यावर तुम्ही 10 वेळा विचार करता, हे व्यक्ती या निधीचं काय करतात. मी जाहीरपणे सांगतोय, आज गेले 13 वर्षापासून आम्ही ज्या चळवळीचं काम करतोय, एकही रुपयाचा निधी घरात दिला नाही, तो चळवळीसाठी दिलाय. 9वीच्या वर्गापासून बोलतोय. सोमकुवर साहेबांना अनुभव आहे. तुमचे जे सभासद आहेत त्या सभासदांना विचारा का ही मुलं काय करतात. भाषण करून आता आमचं रेशन बंद झाले. आता भाषणाची नाही, आता प्रबोधनाची समाजाला गरज आहे आणि ते प्रबोधन करावं लागेल. आणि महिलांनी खास करून ते ऐकलं पाहिजे, कारण सावित्रीबाई फुलेंनी, माता रमाईनं, माता जिजाऊनं आमच्यासाठी त्याग समर्पण केलं आणि आमच्या महिला तिच्या नवऱ्याला कार्यक्रमाला पण पाठवत नाही. आणि वरती भाषणात काय सांगायचं? नवरा बायको रथाचा चाक आहे आणि रथाचा चाक एक घरी आणि एक कार्यक्रमात. रथ मोडला नाही, मोडला, चळवळीचा रथ मोडला आपला.
जयंतीचा कार्यक्रम भाषण करण्याचा नाही, जयंतीचा कार्यक्रम हा जबाबदारी स्वीकारण्याचा कार्यक्रम ठेवला पाहिजे. कारण मेलेल्या माणसाची जिवंत माणसाने जागा घ्यायची असते. भक्त बनू नका, अनुयायी बना. भंतेजींना माहिती आहे, बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबर 1956ला धम्मांतर करण्याच्या 2 दिवस अगोदर नागपूरला गेले. नागपूरला गेल्यानंतर ते आराम खुर्चीत बसले होते. तरुण भारत नावाचा पेपर वाचत होते. पेपर वाचता वाचता नागपूरच्या लोकांना कळालं की बाबासाहेब आंबेडकर 2 दिवस अगोदर आले. भली मोठी भक्तांची लाईन लागली. बाबासाहेबांनी काठी बाजूलाच घेतली होती. त्यांना माहिती आहे भक्त मंडळी जास्त आहे आणि भक्त मंडळी काय करते? मुक्तीचा मार्ग शोधते. मग काय होतो? समाजाचा सत्यानाश पहिला होतो, मग भक्ताचा होतो. झालाय आज आमचा कसं उदाहरण, बाबासाहेबांनी काठी बाजूला ठेवली होती, डॉक्टर मालवणकर बाजूला होते आणि तरुण भारतचे ते संपादक होते. बाबासाहेब आंबेडकर तरुण भारत नावाचा पेपर वाचत होते, तर चुकून एकाचा पायाला हात बाबासाहेबांच्या लागला. पाया पडताना बाबासाहेबांनी पेपर बाजूला केला, तर ही भली मोठी लाईन भक्तांची. बाबासाहेबांनी काठी घेतली, मारायला सुरुवात केली. ते काय म्हणतात बाजूचे तरुण भारतचे संपादक, "बाबासाहेब आंबेडकर, ये लोग तो आपकी पूजा अर्चा करते, ये लोग तो आपको भगवान मानते, इनको क्यों पीट रहे हो बाबा साहब?" आणि बाबासाहेब काय म्हणतात, "माडवणकर, यही तो मैं नहीं चाहता कि ये लोग मेरी पूजा अर्चा करे, मुझे भक्त बनाए, मेरे भक्त हो, मेरे मर जाने के बाद इस आंदोलन का क्या करेंगे ये लोग, इनको पता नहीं है. इसलिए इनको समझना चाहिए कि जिस तरह से मैं महान बना, दुर्ग उद्योग करके महान बना, अगर ये भी लोग ऐसा करते हैं तो ये भी महान बन सकते हैं." म्हणून अनुयायी बना, भक्त नको. आमचे लोक ती अगरबत्ती लावत बसतात. बाबासाहेब जिवंत असते तर फोटोत ना लात मारली असते आपल्या. ते काय म्हटले असते? पहिले काम करा. बाबासाहेबांची जयंती ही दिवाळीसारखी आपण साजरी करूयात, पण दिवाळीच्या पलीकडे जाऊन 14 एप्रिल जगात भारी करूयात, पण पुन्हा 364 दिवस त्यांच्या विचारांचा रात्रंदिवस काम करूयात, तर ती खरी जयंती हो. नाही ते आले, बसले, उपकार आमच्यावरती आहेत, इन्क्रीमेंट मिळाली, प्रमोशन मिळालं, पेन्शन मिळाली, मग एक दिवस का होईना चला जयंतीला म्हणून येऊ नका, अजिबात येऊ नका. मग इन्क्रीमेंट, प्रमोशन, पेन्शन मिळाली म्हणून येऊ नका. तर इन्क्रीमेंट, प्रमोशन, पेन्शन ही पिढ्याने पिढ्यांची कशी टिकेल यासाठी जयंतीला या आणि ते काम आपण करूया, तर ते संविधान वाचेल. महिलांची परिस्थिती काय असते सध्या तुम्हाला कल्पना असेल.
कल्पना कोणती आहे की एखादा कार्यक्रम असला की आमच्या कुटुंबामध्ये चर्चा काय चालू असते? रात्री किती वाजता तुम्ही परत येणार आहात? आणि रमाई सुद्धा ते विचारायची बाबासाहेबांना, बाबासाहेब मी प्रचंड आजारी आहे, तापाने फणफणले, पण बाबासाहेब तुम्ही घरी येता तीनच मला प्रश्न विचारता हो, रमा जेवलीस का? रमा गोळ्या घेतल्यास का? रमा आता झोपी जा. बाबासाहेब तुम्ही तर समाजाचे झालात, पण माझ्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही आहे. रमाबाई नाराज झाल्या. बाबासाहेबांच्या डोळ्यातनं खलखलीशी पाणी बाहेर आलं आणि बाबासाहेब रडत रडत काय म्हणतात, रमा तुला मी वेळ देऊ शकत नाही, कारण तुला जो आजार झालाय त्याला काढण्यासाठी डॉक्टर आहे, तुझे वडील आहेत, साताऱ्यावरून तुझा भाऊ आलाय, पण माझ्या समाजाला 2500 वर्षाचा रोग झालाय, त्याच्यासाठी आंबेडकर एकटाच डॉक्टर आहे रमा, म्हणून मी करतोय. काय शिकलो आम्ही रमाईच्या त्याग समर्पणात? बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 ला सोनावळे सरांनी सांगितलं, चौदारच्या पाण्याचा सत्याग्रह उभा केला. आणि आमची भाषणं कशी असतात, पाण्याला आग लावली, आग लावली ना, पाण्याला आग लागली. आणि आमच्या बाया तिकडे गेल्यावरती शेजाऱ्यांना पण म्हणते पाणी पुरला पाहिजे, भरून प्रसाद म्हणून घरी आले. पाणी चौदार तल्याचं, चौदार तल्याचं पाणी बाबासाहेब पियाला गेले. उल्हासनगरचं चांगलं नव्हतं, मुंबईचं चांगलं नव्हतं, पनवेलचं चांगलं नव्हतं, चौदार तलेच का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी रायगड आहे. 25 डिसेंबर 1927 ला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुस्मृतीचं दहन केलं ते रायगडच्या पायथ्याशीच केलं. का केलं? कारण त्या मनुस्मृती धर्म कायद्याच्या ओवी नंबर 6 ओळ नंबर 14 काय लिहिलंय? शूद्राच्या पोराला राजा होण्याचा अधिकार नाही. ज्या शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 ला राज्याभिषेक नाकारला, त्यांचा अपमान केला, शूद्र घोषित केलं आणि त्याचा बदला बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती जाळून घेतला आणि मग जय शिवरायाचा नारा दिला. आमच्या लोकांनी किती ऐकलं? चौदार तल्याचा सत्याग्रह हा कशासाठी आहे? पिण्याच्या पाण्यासाठी नाहीये. जात स्तंभावरती लिहिलंय, हा संघर्ष सत्ता संपत्तीसाठी नसून हा संघर्ष हा आमच्या मानवी मूल्याच्या प्रतिष्ठापनेसाठी आहे असं बाबासाहेब म्हणतात. आणि आम्ही भक्त झालो. भक्त काय करतो? मुक्तीचा मार्ग शोधतो. अनुयायी काय करतो? मेलेल्या व्यक्तीची जागा घेतो आणि ती जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन अहोरात्र प्रयत्न करतो. त्याला आपण आंबेडकरवादी, शिवरायवादी म्हणूया. किती लोक इथं तयार आहेत? माझा पहिला प्रश्न आहे, आजच्या सभेमध्ये सर्वांना प्रश्न आहे, गांभीर्याने हात वरती करा, किती लोकांनी भारताचं संविधान वाचलंय?
प्रश्न विचारणार आहे मी, हातवरती करताना विचार करा. किती लोकांनी भारताचं संविधान वाचले आणि काय म्हणता? वाचवलं पाहिजे. आणि बाबासाहेब काय म्हणतात? अरे वाचाल तर लेकरांना वाचाल, आमचे लेकर वाचत नाहीत. म्हणून वामनदादा कर्डांच्या ढोलात पाणी होतं नाशिकला. आणि ते काय म्हणतात? भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयाला न्यारेच टोक असते, वाणीत भीमा आहे. अरे करणीत जर भीमा असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. किती? आता इथून पाच तरी लोक संविधान वाचलेली आहेत का? आई आहेत? काय करायचं आता? जय जयकार करायचा, भक्ती करायची, काय करायचं? काय काय करायचं? महिलांनी सांगा ना, काय करायचं? फक्त जय जयकार करायचं? अरे जय जयकार करून काम होत नसतात, विजय असं म्हणून काम होत नसतात, त्यांच्या नावाचा जय जयकार विजय असो करून काम होत नसतात. बाबासाहेबांनी म्हणून म्हटलं, अरे वाचाल तर वाचाल. माझं व्याख्यान ज्या ठिकाणी 2 तास देतात त्या ठिकाणी मी येतो, अन्यथा अजिबात येत नाही. माझी वेळ 6 वाजताची होती, माईक मिळाला 9 वाजून 12 मिनिटांनी. आता थांबायचं असेल तर मला सांगा, तुम्ही जो मला निधी दिलात तो निधी केवळ मात्र दिल्यासारखा आहे. त्या निधीचा सदुपयोग तर झाला पाहिजे, त्या प्रबोधनाचा सदुपयोग तर झाला पाहिजे. आणि म्हणून वाचाल तर वाचाल. मग तुम्ही सांगा, संविधान वाचलं नाही. बरं, दुसरा कठीण प्रश्न विचारला ना मॅडम तुम्हाला मी, वाचलं का? कठीण आहे. साधा विचारू, संविधान पाहिलं का? पाहिलं. तसं मला बोलण्याचा अधिकार काय माहितीये का? कारण जेव्हापासनं बाबासाहेब स्वीकारलेत ना, तेव्हापासनं करणी आणि कथनीमध्ये आमच्या अंतर नाही, आणि म्हणून तो मला बोलण्याचा अधिकार. आम्ही भाषण करणारी पोरं नाही आहोत. बॅनरवर काय लिहिलंय? प्रबोधनकार. प्रबोधन म्हणजे काय? बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे, उद्या महाराष्ट्र त्यांना प्रबोधनकार म्हणतो का? कारण ते म्हणतात सत्य आणि असत्य लोकांसमोर निर्भयपणे मांडणं म्हणजे खरं प्रबोधन. आणि ते प्रबोधन थांबले. आवाज खेचतोय रे. कार्यक्रम रोज चालू आहे, थोडासा घशाचा त्रास पण होतोय, त्यामुळे गांभीर्यानं सर्वांनी ऐकण्याचा प्रयत्न करा. दादांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेतला बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठी मदत कुणी केली? आम्ही ज्यांना महाराष्ट्रात आमचे शत्रू मानतो ते आमचे शत्रू आहेत का? कारण आमच्यावर ते दगड म्हणून फेकतात आणि आम्ही दगडाच्या मागे लावतो. कुत्र्याला दगड मारलो तर कुत्रा दगडाच्या मागे लागतो मॅडम का मारणाऱ्याच्या?
मारणाऱ्याच्या. मग चर्चा परिणामांवर नाही, चर्चा कारणांवर झाली पाहिजे. मग चर्चा कारणांवर कशी? तर महात्मा जोतिबा फुले हे परांजपेच्या वरातीत गेले, त्यांना कॉलर पकडून बाहेर काढलं. महात्मा ज्योतिराव फुले हे करोडपती पुण्याचे, प्रचंड पैसा होता, प्रचंड संपत्ती होती. अरे, महात्मा ज्योतिराव फुले महापौर होते पुण्याचे. फुले अँड कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांची होती. सीएसटी स्टेशन बांधायला त्यांनी मदत केली. ठाण्यामध्ये रायगडला ठाण्यात जोडणारा ब्रिज महात्मा ज्योतिराव फुलेंनी उभा केला. असे कॉन्ट्रॅक्टर असणारे महात्मा ज्योतिराव फुले यांना वरातीतून बाहेर काढलं. का काढलं?